साताऱ्यामध्ये नाईक निंबाळकर कुटुंबियांची आजही आयकर विभागाकडून चौकशी होणार आहे आणि या चौकशी संदर्भातले अपडेट आणि डिटेल्स देण्यासाठी माझे सहकारी तुषार तपासे आपल्याबरोबर थेट साताऱ्यामधून जोडले गेलेले आहेत. तर अशोक मोहितेला मारहाण करणाऱ्या दोन्ही आरोपींना कर्नाटकमधून अटक करण्यात आली आहे. बीडमधल्या या घटनेविषयी आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे माझ्याबरोबर जोडले गेलेले आहेत आणि त्याचबरोबर पुण्यामध्ये गियाबारेच्या रुग्णाचा आणखी एक बळी गेलेला आहे, सहावा बळी आहे हा. आणि त्यामुळे पुण्यामध्ये गियाबारे संदर्भातली नेमकी स्थिती काय आहे या संदर्भातली वस्तुस्थिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून. आणि आता सविस्तर बातम्यांची सुरुवात करूया साताऱ्यामधल्या महत्त्वाच्या बातमीनं आणि बातमी आहे नाईक निंबाळकर यांच्या चौकशी संदर्भातली. माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू असलेले संजीवराजे नाईक निंबाळकर यांची अठ्ठेचाळीस तासांपासून चौकशी सुरू आहे आणि आज या चौकशीचा तिसरा दिवस आहे. आयकर विभागाकडून निंबाळकरांवर प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली आहे. निंबाळकरांच्या फलटणमधल्या घरावर आयकर विभागानं छापा टाकला आणि यावेळी संजीवराजे नाईक निंबाळकर आणि त्यांच्या कुटुंबियांना आयकर विभागानं अनेक प्रश्न विचारलेत. आज पुन्हा एकदा आयकर विभागाचे अधिकारी निंबाळकर कुटुंबांची चौकशी करणार आहेत आणि त्यांच्याजवळ अनेक कागदपत्रांची चौकशी करण्यात येणार आहे. तर साताऱ्यामधून या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी सध्या माझ्याबरोबर जोडले गेले आमचे साताऱ्यातले प्रतिनिधी तुषार तपासे आणि आपण थेट जाऊया तुषारकडे. तुषार, गेल्या दोन दिवसांपासून चौकशी सुरू आहे आणि आज सुद्धा चौकशी होणार आहे. आयकर विभागाची एवढी मोठी धाड पडली आहे, एवढं मोठं धाडसत्र गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून सातत्यानं चौकशी करतंय. नेमकं काय सगळं हे प्रकरण आहे आणि हाती नेमकं काय लागणार आहे?
अनुपमा, नक्की हे प्रकरण काय आहे हे जरी आपल्याला माहित नसलं तरी त्यांचे जे व्यवहार आहेत, संजीवराजे नाईक निंबाळकर आणि त्यांच्या कुटुंबियांचे जे काही व्यवहार आहेत ते तपासले जात आहेत. दोन दिवस झाले, अठ्ठेचाळीस तासांपासून हे व्यवहार जे काही त्यांचे कागदपत्र आहेत, जुने रेकॉर्ड जे आहेत ते तपासले जात आहेत. गोविंद मिल्क जे आहे त्याचबरोबर इतर ज्या शिक्षण संस्था असतील किंवा पेट्रोल पंप असतील, बँका असतील, हे ज्या काही या संस्था संस्थानिकांच्या जे काही अद्याप आहेत त्या ठिकाणी जे काही त्यांचे व्यवसाय आहेत ते सगळे व्यवसायाची तपासणी, त्याच्या कागदपत्राची तपासणी हे आयकर विभागाच्या माध्यमातून केली जाते. खरं तर परवा दिवशी सकाळी सहा वाजता अचानक आयकर विभाग हे फलटणमधल्या या घरी संजीवराजे नाईक निंबाळकरांच्या घरी आलं आणि त्यानंतर या कारवाईला सुरुवात झाली. चौकशी सुरू आहे. कालपासून काल देखील सकाळपासून परत सुरू चौकशीला सुरुवात करण्यात आली आणि आज सकाळपासून पुन्हा एकदा चौकशीला सुरुवात करण्यात आलेली आहे आणि ही चौकशी आज सुद्धा चालू चालू राहणार आहे. त्याचबरोबर ही काही वेळापूर्वीच संजीवराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू रघुनाथ राजे नाईक निंबाळकर हे यांनी सुद्धा माध्यमांना अशी माहिती दिली की ही चौकशी अजून दोन दिवस चालू शकते, म्हणजे ही चौकशी लांबणार आहे. पुढे अनेक तास ही चौकशी अशाच पद्धतीनं घेतली जाऊ शकते. प्रत्येक कुटुंबियांची वैयक्तिक माहिती, जी काही त्यांचे ट्रान्झॅक्शन्स आहेत किंवा बँक खाती आहेत याच्यामध्ये याची माहिती सुद्धा या ह्याच्यातून घेतली जाते.
हम्म. हम्म.
खरं तर गोविंद मिल्क असेल, त्याचबरोबर इतर त्यांच्या काही खाजगी संस्था आहेत किंवा त्या संस्थांची माहिती सुद्धा आयकर विभाग घेत आहे.
हम्म, हम्म.
खरं तर पूर्ण कागदपत्र म्हणजे वर्षानुवर्ष मागची काही जे आठ ते दहा वर्ष जुनी कागदपत्र ती सुद्धा तपासली जात आहेत.
हम्म, हम्म.
खरं तर दोन दिवसांपासून या ठिकाणी कार्यकर्ते सुद्धा ठाण मांडून आहेत, कारण आपल्या नेत्याच्या बाबतीत जे काही हे सुरू आहे, चौकशी चालू आहे, त्यांना कुठेतरी समर्थन देण्यासाठी किंवा त्यांच्या आपण पाठबळ देण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्ते सकाळपासूनच यायला जमायला सुरुवात होते आणि रात्री उशिरापर्यंत कार्यकर्ते या ठिकाणी थांबतायत.
जी. हम्म, हम्म.
अक्षरशः सतरंजा टाकून याच ठिकाणी कार्यकर्ते बसलेले असतात आणि हे कुठेतरी चौकशी लांबतीये हे आता जाणवत आहे. पण असं असलं तरी कार्यकर्ते नाराज आहेत. एकूण हा काही राजकीय दबावातून ही चौकशी चालू आहे का असा सुद्धा प्रश्न कार्यकर्त्यांमध्ये उपस्थित केला जातोय.
हम्म.
अनुपमा,
ठीक तुषार, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. तेव्हा आज सुद्धा चौकशी सुरू राहणार आहे, त्यामुळे नेमकं काय आयकर विभागाच्या हाती लागतंय हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. गेल्या दोन दिवसांपासून सातत्यानं कागदपत्रांची पडताळणी होतीये, कुटुंबियांची चौकशी होतीये, प्रत्येक व्यक्तीची चौकशी होतीये आणि त्यामुळे निश्चितच संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आता नाईक निंबाळकर यांच्या या चौकशीकडे. तर आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी किती जरी तपासणी केली तरी काहीही वाकडं नसल्यामुळे त्यांना काही सापडणार नाही असा विश्वास इकडे संजीवराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांनी व्यक्त केला आहे.
पर्यंत काय काय चेक केलं?
नाही, त्यांनी काही जरी चेक केलं तरी जर काही वेडवाकडं असेल तर सापडेल. वेडवाकडं जर काही नसेलच तर सापडू शकत नाही ना. आणि त्यांना जे असं अनैसर्गिक पद्धतीने वाढलेल्या इस्टेटीची अपेक्षा असते या लोकांना, अशी काही सापडू शकत नाही या लोकांच्या. महाराष्ट्रात काही तर घरं असतील ना अशी की जी व्यवस्थितच आहेत पहिल्यापासून. असं नसतं. सगळ्या पुढाऱ्यांना एकाच तागड्यात तुम्ही तोलू शकत नाही ना.
अधिकाऱ्यांकडून असा विलंब का लावला जातोय? जवळजवळ आता अठ्ठेचाळीस तास झालं.
नाही नाही, they are very good. अधिकारी फार चांगले आहेत, प्रत्येक कागद ते बघतात, कोणाबद्दलही आम्हाला तकलीफ नाही.
साधारणतः आजचा तिसरा दिवस आहे, अठ्ठेचाळीस तास पूर्ण होऊन गेलेले आहेत. आज चौकशी संपेल असं तुम्हाला वाटतंय का?
नाही नाही, आज नाही,
साधारणतः किती दिवस चालेल असं तुम्हाला वाटतंय?
अजून दोन दिवस, अजून दोन दिवस चालेल.
दोन दिवस चालेल. साधारणतः काय काय आता चौकशी आणखी नेमकी काय काय चेक करताय? साधारणतः पुण्यातली तर चौकशी थांबवली असं कळतंय, नेमकं पुढचं काय झालं?
ते थांबलं सगळं. हा, काय नाही, कागदपत्र वगैरे चेक करतायत, व्यवहार चेक करतायत, तर काय निघणार आहे? काही निघणार नाही.
राजकीय हेतून किंवा राजकीय पद्धतीनं ही चौकशी लावली गेली असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला देखील तुम्हाला कसं वाटतं?
नाही, मला मला नाही वाटत तसं. नाही, तसं वाटत नाही मला.
तर रघुनाथ राजे नाईक निंबाळकरांची ही प्रतिक्रिया आपण पाहत होतो.